श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जेव्हा आपले नशीब बदलणार असते तेव्हा देव स्वतः आपल्याला काही असे संकेत देत असतो, आपल्याला आपल्या जीवनाबद्दल जाणून घेण्याची मदत करतात. परंतु कधीकधी काही लोकांना या संकेताबाबत माहीत नसते, ज्यामुळे ते या संकेताचे पूर्ण फायदा घेऊ शकत नाही आणि त्याची वेळ ते काही चुका देखील करतात, ज्यामुळे त्यांना त्याच्या उपासनेचे फळ मिळत नाही. कदाचित तुम्ही अनेक लोकांकडून हे ऐकलं असेल की मी खूप पूजा करतो, पण त्यानंतरही मला त्याचे काही फायदा होत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याचे कारण सांगणार आहोत. शेवटी जाणून बुजून किंवा नकळत काही लोक पूजा करताना अशा चुका करतात, ज्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि पूजा अपूर्ण राहते. त्यानंतर आम्ही तुम्हाला देव आपल्याला कोणते शुभ संकेत देतो ते सांगू. आता तुम्हाला माहीत असायला हवे की तुम्ही कोणत्या चुका करता, ज्यामुळे तुम्हाला देवदेवताचे कोप सहन करावा लागू शकतो. अशा घरातील गरिबी असते, घरात दररोज भांडणे होतात. म्हणून घरातील मंदिर पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. असे चुका आहे जे तुम्ही अजिबात करू नये. परंतु त्याआधी जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. पहिला म्हणजे देवासमोर कधी एका हाताने नतमस्तक होत होऊ नये. तसेच पूजा केल्यानंतर घरात वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे, कारण आपल्या घरातील वडीलधाऱ्यांना देखील देवासारखे असतात. असे म्हटले जाते की आपले पालक आणि वडीलधाऱ्यांना प्रथम येतात, त्यानंतर देव येतो. पण येथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की झोपताना कधीही एखाद्या व्यक्तीच्या पायांना स्पर्श करू नये. दुसरे म्हणजे कोणतेही पूजा करताना सर्वप्रथम आणि त्यानंतर तुम्हाला शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे लागेल आणि त्याचे ध्यान करावे लागेल आणि पूजा करावी लागेल. लक्षात ठेवा की तुम्ही कधीही उभे राहून पूजा करू नये आणि पूजा करताना उघड्या जमिनीवर बसू नये. काही लोक जमिनीवर बसून पूजा किंवा ध्यानधारणा करतात, पण हे पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. त्याचप्रमाणे ब्लँकेटसही स्वच्छ आणि नीटनेटके चटई बनवा आणि त्यावर बसून पूजा करा. तिसरे, तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी पूजा पूजा घर बांधावा. पूजा घरात कोणत्याही एका देवतेचा एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. ती बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असावे, कारण घरात यापेक्षा मोठी मूर्ती ठेवणे शुभ मानले जात नाही. असे म्हटले जाते की मोठी मूर्ती ठेवण्यासाठी प्राणप्रतिष्ठा करावी लागते, म्हणून मंदिरासाठी मोठ्या मूर्त्या चांगल्या.
मोठ्या मूर्त्या चांगल्या असतात. तुम्ही ज्या खोलीत झोपता त्या खोलीत कधीही पूजाघर उभारू नये आणि रात्री तुमचे पूजाघर बंद असेल असले पाहिजे. पूजाघरात वापरलेल्या साऱ्या सर्व वस्तू जसे की शंख, घंटा, प्रसादाची भांडी, दिवा, शिवलिंग जाणू सर जणू सर्व वस्तू स्वच्छ जागी ठेवावे. चौथा मुद्दा, पूजाघराचे स्थान तुमच्या घराच्या समोर समोरील भागापेक्षा थोडी उंच असेल असले पाहिजे, कारण देव अतुलनीय आणि श्रेष्ठ म्हणून तुम्ही त्यांचे तुमच्या बरोबरीने पूजा करू नये. पूजासाठी देवाला कोणत्याही स्टँडवर किंवा जमिनीपेक्षा उंच ठिकाणी स्थापित करा. यासोबतच पूजागृहात देवदेवतांची मूर्ती कधीही भिंतीला लावून ठेवू नका आणि पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे असावे हे लक्षात ठेवा. घर किंवा कोणत्याही मंदिरात पूजा केल्यानंतर देवाकडे आवश्यक ती क्षमा मागा, कारण अनेक वेळा आपण जाणून बुजून किंवा अजाणतपणे चुका करतो. त्यासाठी देव इतका दयाळू आहे की तो आपल्या भक्तांना सहजपणे क्षमा करतो. पाचवा मुद्दा, पूजा करताना जप करण्याची मुद्रा योग्य असावी. ते करताना तुम्ही तुमचे शरीर जास्त हलवू नये. हे करताना तुमचे उजवा हात नेहमी कपड्याने झाकून ठेवा. तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील. सहावा क्रमांक, शनी ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालावी. महिलांनी भोपाळ भोपळा, नारळ, टरबूज फोड फोडू नये. तसेच चुकूनही चाकू किंवा काठ्याने प्रसाद ओलंडू नये. क्रमांक सात, संध्याकाळी तुळशीचे पान कधी तोडू नका. विशेष संक्रांतीच्या दुदशी, अमावस्या, पौर्णिमा आणि रविवारी तुळशीला हात लावू नये. तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही कधीही एका दिव्याने दुसऱ्या दिव्याला पेटवू नये. याशिवाय यज्ञशास्त्रामध्ये कधीही काळे तीळ वापरू नये. आठवा, पूजा करताना तुम्ही तुमच्या डाव्या बाजूने तुपाचा दिवा लावा आणि देवता तुमच्या आजूबाजूला ठेवा. तसेच भातावर दिवा लावा. यामुळे तुम्हाला पूजेचे फळ लवकर मिळेल. क्रमांक नऊ, एकादशी, अमावस्येच्या पौर्णिमा आणि श्राद्धाच्या दिवशी तुम्ही दाढी कापू नये. जर तुम्ही पवित्र धागा घाल घातला असेल तर पूजा करण्यापूर्वी तो नक्कीच घाला, अन्यथा पवित्र धागा घातल्याशिवाय पूजेचे कोणतेही फळ मिळणार नाही. क्रमांक दहा, पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे ठेवा. पूजेचे भांडे, शंख शंख आणि पूजा साहित्य तुमच्या उजव्या बाजूला ठेवा. तुमच्या डाव्या बाजूला घंटा आणि धूप किंवा लहान ट्रिंकेट्स ठेवा. जर तुम्ही या जर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला पूजेचे फळ नक्कीच भेटेल. क्रमांक दहा, पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे ठेवा. पाण्याचे भांडे, शंख आणि पूजा साहित्य तुमच्या उजव्या बाजूला ठेवा. तुमच्या डाव्या बाजूला घंटा आणि धूप ठेवा. जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला पूजेचे फळ नक्कीच मिळेल. क्रमांक अकरा, तुम्ही नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की जमिनीवर देवाची मूर्ती स्थापित करू नये. त्याऐवजी ते कोणत्याही गोष्टीच्या वर ठेवले पाहिजे आणि जमिनीपासून थोडे वर स्थापित केले पाहिजे, कारण देव अतुलनीय आणि श्रेष्ठ आहेत, म्हणून त्याला कधी जमिनीवर ठेवू नका. पूजेसाठी देवाला कोणत्याही स्टँडवर किंवा जमिनीपेक्षा उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजागृहात कोणत्याही भिंतीला भिंतीला लागून देव देवी देवतांच्या मूर्त्या ठेवू नयेत. तसेच लक्षात ठेवा की कोणत्याही देव किंवा देवाचे चित्र असे ठेवू नये. असे वाटत वाटले पाहिजे की त्याचे चेहरा एकमेकांकडे असले पाहिजे. क्रमांक बारा, मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा तुम्ही बाजारातून कोणतेही मूर्ती किंवा देव किंवा देवीचे कोणतेही चित्र खरेदी करता तेव्हा त्यात त्याचे कोणतेही उग्र रूप असू नये. म्हणजेच अशा कोणत्या मूर्त्या किंवा चित्र नसावे ज्यामध्ये देव किंवा देवाचा राग असेल. जर तुम्ही अशा मूर्त्या किंवा चित्र तुमच्या घरी घेऊन गेलात आणि तुमच्या प्रार्थनागृहात ठेवल्यात तर तुम्हाला त्याच्या रागालाही सामोरे जाऊ लागू शकते, ज्यामुळे तुमच्या घरात समृद्धी येण्याऐवजी त्रास होईल. पूजा करताना तुमचे लक्ष फक्त उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असले पाहिजे. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्या चांगले काळ येण्यापूर्वी देव आपल्याला कोणते शुभ संकेत देतो. पहिला क्रमांक, मित्रांनो, बऱ्याच वेळी तुम्ही लक्षात घेतले असेल की तुम्हाला अचानक आनंदी राहावेसे वाटते आणि तुमच्या आतून आनंद निर्माण होतो. तुमच्या आतला आनंद अनेकांनी अनुभवला आहे. तुम्हाला आज खूप आनंदी दिसत आहे असे अनेक अनेक वेळा सांगितले असेल तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की याचा अर्थ देव देव तुम्हाला काही शुभ संकेत देत आहे. अशा प्रकारे तुम्हाला यावेळी आनंद वाटतो. अशा प्रकारे देव लवकरच तुमच्या आयुष्यात खूप आनंद आणणार आहेत. तुम्हाला लवकरच आनंद अनुभवायला मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपतील. अशा वेळी तुमचे मन आनंद होते. क्रमांक दोन, घरात गाय मातेचे आगमन. जर गाय माता दररोज तुमच्या घरी येत असेल किंवा गाय माता तुम्हाला अन्न मागत असेल तर ते खूप शुभ लक्षणे आहेत. तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्याचे किलबिलाट दिवसानुदिवस वाढत असेल तर देखील एक शुभ चिन्ह आहे, ज्याचा थेट अर्थ असा याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदल दिसतील.
तिसरा क्रमांक, कर्जावर बंदी घालण्यात येत आहे. तुम्ही बऱ्याच वेळी पाहिले असेल की तुम्ही कर्जाच्या दलदलीत खचत आहात, पण अचानक तुम्हाला कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग सापडतो. हे देखील देवाकडे एक चांगले संकेत आहे. तुमचे आयुष्य बदलणार आहे. आणि जर कोणत्याही पैशाच्या व्यवहारात कोणतेही निर्णय तुमच्या बाजूने आला तर त्याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. पैशाचे वेगवेगळे स्रोत निर्माण होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप उंची गाठाल. तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या सर्व गोष्टी तुमच्या घरात तांदूळ घेऊन येतील हे देखील यातून दिसून येते. क्रमांक चार, स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्हाला स्वप्नात राम राम असे मंत्र ऐकू आले तर ते खूप चांगले मानले जाते. जर तुम्ही ओम मंत्राचा सूर ऐकला तर ते देखील सकारात्मक आहे. स्वप्नात मंत्र किंवा घरट्याचा आवाज ऐकणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, भांडे, बासरी, हत्ती, मुंगूस, सरडा, तार, साप, गुलाब इत्यादी तारा दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. पाचवा क्रमांक, घरात लहान मुलांची उपस्थिती असणे. म्हटले जाते की देव लहान मुलांमध्ये राहतो. जर लहान मुले किंवा अभर तुम्हाला पाहून अचानक हसले किंवा तुम्हाला काहीतरी सकारात्मक बोलले तर ते तुमच्या आयुष्यातील काही चांगला बदल घडणार असल्याचे लक्षण आहेत. सहावा क्रमांक, पुरुषांमध्ये शरीराचे अवयव मुरगळणे, डोळे मिचकवणे हे खूप शुभ मानले जाते. मग ते उजवे डोळे असो उजवा हात, ते तुमच्या शक्ती वाढवणार असल्याचे संकेत देते. या उलट जर महिलांमध्ये डावा डोळा फडफडत असला तर ते एक चांगले लक्षण आहे. म्हणजे महिलांमध्ये डावा डोळा फडफडणे हे एक चांगले लक्षण मानले जाते. क्रमांक सात, हाताला खांज सुटणे. जर एखाद्या महिलेचा डावा हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खांज येऊ लागली तर ते देखील एक शुभ लक्षणे मानले जाते. एक शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अमर्यादित संपत्ती मिळणार आहे. आठवा क्रमांक, झाडू पाहणे. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला काही कामासाठी बाहेर जात असाल, तुम्हाला वाटते एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या कृपा करत आणि तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. क्रमांक नऊ, शंखाचा आवाज ऐकणे. जर तुम्हाला सकाळी लवकर शंखाचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ मान लक्षणे मानले जाते. सकाळी शंखाचा आवाज ऐकणे म्हणजे तुमचे नशीब उघडणार आहे आणि यश तुमच्या पायाशी आहे.
क्रमांक दहा, चम चुंबन येईल. काळ्या मुंग्यांना एका गटात पाहणे. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारावर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्या दिसल्या तर हे स्पष्ट संकेत आहे की देवी लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि तुमचे काही प्र प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.